बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा निवडणूक आयोगाकडून कोणत्याही क्षणी जाहीर केल्या जाऊ शकतात. यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने कंबर कसली असून विधानसभा मतदारसंघानुसार बैठका सुरू केल्या असून आज येवला-लासलगाव विधानसभा मतदारसंघातील लासलगाव येथे महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत ठाकरे गटाचे ग्रामीण जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी भाजपाला लक्ष्य करत चांगलीच सडकून टीका केली आहे.
की या बैठकीच्या पार्श्वभूमीच्या निमित्ताने आपण सर्वजण म्हणतोय की भाजपने दहा वर्षात काय केलं. सर्व जनतेला माहिती आहे की भाजपने दहा वर्षामध्ये किती जुमले, किती खोटं बोलले, काय आश्वासन दिले, काय कमी, कारण जनता आता सुज्ञ झालेली आहे. आपण सर्व डिजिटल युगात जगतो आहोत. पूर्वी वर्तमानपत्र होते, नंतर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आला, आता डिजिटल मीडिया आलेला आहे. आणि दिल्लीत काय, मणिपूरमध्ये काय घडलं ते एक तासात आपल्याला लासलगाव या ठिकाणी कळतं. आणि म्हणून या दहा वर्षामध्ये भाजपने किती नालायकपणा केला किंवा त्या महायुतीने किती नालायकपणा हे तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे. परंतु त्या शेतामध्ये माझा तळागाळात राबणारा जो शेतकरी आहे, ज्याला एक एकर क्षेत्र आहे, दीड एकर क्षेत्र आहे, अशा लोकांपर्यंत सुद्धा निरोप गेला की भाजप किती नालायक आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.